श्रेणी लागू व्हावा, पेन्शन मिळावा. आम्ही आता 90 पासून आम्ही सर्व म्हणजे काम करतो, आंगणवाडी सेविका,मदतनीस. आम्ही 90 पासून मागण्या आमच्या मागतो आम्ही, पण शासन आमच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. फक्त काम लागतं शासनाला आणि पगार वाढवायचं किंवा पेन्शन वाढवायचं त्यांच्या अजिबात लक्षात येत नाही, त्यांच्या ध्यानात येत नाही. आणि आमच्या महिला सगळ्या खेड्यापाड्यातल्या आहे, गरीब महिला आहे आणि अशा भरतानी शासनाने विधवा, परित्यक्ता, गरीब महिला भरल्या, शासनाने त्यांचा विचार करावा. <clears throat> आणि आमचं एकच म्हणणं आहे का पगार वाढ, पेन्शन वाढ, वेतन व्हावा, एवढंच म्हणणं आहे आम्हाला शासनाकडं आणि एवढंच सांगणं आहे.
आणि आम्ही नागपूरला पण खूप संख्येने
आणि आम्ही नागपूरला सुद्धा आम्ही 1.5-2 लाख महिला होतो, पण तरी आमच्या समोर कोणी आलं नाही, आमची दखल घेतली नाही, आमचं काही सुद्धा म्हणजे आम्ही कशासाठी आलो कशासाठी नाही हा विचारलं सुद्धा नाही कोणी आम्हाला. आम्ही तसंच आलो. आजही आम्ही मुंबईला आलो, आता सकाळपासून बसलेलो आहे. चटणी भाकर सुद्धा आम्हाला कोणी दिली नाही, कोणी आमच्यापर्यंत आलं नाही. आम्ही सकाळपासून बसलेले आहे. आता किती वाजले, 4 वाजले, तरी सुद्धा आमच्या पुढं कोणी आलं नाही किंवा आम्ही का आलो, कशासाठी आलो, काही नाही, कोणी सुद्धा आम्हाला विचारलं नाही.
येताना आमचे किती हाल झाले.
आणि येताना आमचे हाल पण झाले. आम्ही खेड्यापाड्यातल्या सगळ्या महिला सगळे कामं टाकून आले. एक महिना आमचा पगार सुद्धा आता काढला जाणार नाही, किती नुकसान आहे आमच्या आली. तरी शासनाने <clears throat>
महिला रोजानी कामाला जात आहे.
एवढा आमचा शब्द मानावा आणि एवढा आमचा शब्द प्रश्न पूर्ण करावा.
नाही, मी नाही बोलत. कुणाला बोलायचंय का? शेडगेताई बोल, शेडगेताई करते.
हॅलो, मी अंगणवाडी सेविका आहे, राहुरी खुर्द, मंदा अण्णासाहेब शेडगे, राहुरी तालुका, जिल्हा अहमदनगर येथून हे मी काम करते. अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे. मला जवळजवळ 30 वर्ष झालं, पण अजून काही पगाराचं तर काहीच नाही. पेन्शन म्हणून या आशेवर मी बसलेले आहे, पण पेन्शन नाही. शेवटी आता मला 5च वर्ष झाले, 5च वर्ष राहिलेले माझे रिटायरमेंटचे. शेवटचा दिवस तरी गोड करून घ्यावा म्हणलं, पण तेही पदरात शासनाने दिलं तर चांगलं, उत्तमच. पण पेन्शन नाही आणि वेतन श्रेणी नाही. आणि आपण तर भरपूर महिला येतोय नागपूरला बी 2 लाखापेक्षा जास्त महिला असतील इथं मुंबईला. आणि खुर्चीवर असतानाच आपल्याला अजित दादा म्हणे यांना अंगणवाडी सेविकांना पेन्शन दिली पाहिजे. आणि आता तर मंत्री झाले तर काही म्हण
सर्व अंगणवाडी सेविका मतदानावर आम्ही बहिष्कार घालू.
आणि एक म्हणजे आम्ही सगळ्या अंगणवाडी सेविका पूर्ण महाराष्ट्र आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
आमचं
बोल बोल रंजना.
नाही.